जेव्हा तरुणपणामध्ये प्रेमाचा अंत होतो तेव्हा फक्त मुलगाच बर्बाद होतो. तर नमस्कार, मी शुभम आणि 10K चॅलेंजचा दिवस तिसरा. कारण एका तरुण वयाच्या मुलाच्या चित्रपट संघर्षामध्ये प्रेम नावाचा चॅप्टर जेव्हा असतो तेव्हा एक लक्षात ठेवा, ते चॅप्टर जरी आपला असला काही पेज पण आपली ठरली जात नसतात. तुम्ही कितीही त्या चॅप्टरला संपवण्याचा प्रयत्न कराल पण ते चॅप्टर तुम्हाला कधी संपू देणार नाही. तुम्ही या तरुण वयाच्या संघर्षामध्ये आहात. चॅप्टर आणि लेखक तुम्हाला पर्याय म्हणून बाळगत आहे. ठेवा, पर्याय हा आयुष्यभर पर्यायच असतो. त्यासाठी कोणाचा पर्याय बनण्यापेक्षा स्वतःसाठी एक प्रश्न बना. लोकांनी तुमच्या व्हॅल्यूची कदर केली पाहिजे. आपण जेव्हा रिलेशनशिपमध्ये असतो त्यावेळेस आपण लग्न, परिवार, पोर होणाऱ्या सर्व गोष्टीचा आपण विचार करायला. प्रेमामध्ये आपण एवढे वेडे होतो की त्या व्यक्तीशिवाय दुसरं काही सुचतच नाही. आपलं संभाषण एवढं रंगलेलं राहतं की आपण झोपेपर्यंत 12-1 पर्यंत बोलतो. पण एक दिवशी गुड मॉर्निंग मेसेज नाही आला तर आपण आपल्या मनात 100 प्रश्न यायला लागतात, चांगले आणि वाईटही. ना कामावर लक्ष ना अभ्यासावर लक्ष. डोक्यात फक्त एकच विचार चालत असतो, पुढचा व्यक्ती कुठे, कसा आणि कोणासोबत काय करत असेल. याला टॉक्सिक, रेड फ्लॅग या ग्रीन फ्लॅग म्हणण्यापेक्षा त्याला त्या व्यक्तीबद्दल वाटणारं प्रेम म्हणतात. चेहऱ्यावर, सौंदर्यावर या शरीरावर नाही, हे प्रेम मनावर करतात. आणि या गोष्टी किती थांबवण्याचा प्रयत्न केला तर या गोष्टीमुळे खूप त्रास आणि ही परिस्थिती दिवसेंदिवस बिकटच होत जाते. अशा कारणामुळे आपण पूर्ण फ्युचर मात्र विसरून बसतो. तरुण वय असतंच या गोष्टीसाठी. 10-10 भरकट एकदा आणावंच लागतं जागेवर, नाहीतर आयुष्याचा पालापाचोळा व्हायला वेळ नाही लागत. आणि असं पण मुलांचं मात्र आयुष्य परिवारासाठी दिलेलं आहे आणि ती जिम्मेदारी पार पाडण्यातच त्याचं आयुष्य निघून जातं.